तो बुस्ट मार, फुल फुल बुस्ट मार.
पूर्ण का बुश मार.
अरे दोन चालू झाला पाहिजे, शेवटचा दोन, लास्ट दोन आहे यो.
हाय.
अरे उठकी शेटोपट्या उठकी पुढ.
अरे उडी मारणार.
अरे पुढे उडी मारणार उठकी बुल्ल्या.
बुश कर तू.
आणि पुढे एम ठेव ना, इथं इथं उडी मारणार आहे देव.
बुश कर तू.
ते गेलं दोन मध्ये. जाऊ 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 दे जाऊ दे तू सेंटर
गेला उडून उडून गेला.
उतर.
वर गेलं. मार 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 बोचाव. जा जा जा. अरे हांडग्या इकडं नको जाव.
दोन मध्ये जा, दोन मध्ये जा, दोन मध्ये जा.
त्या दगडापाशी जा, दगडापाशी खाली त्याची फाटली आता ती हिल लावत असणार.
जा जा जा, उडून जा.
हम्म उतर उतर रे उतर.
हो सीधा पुश.
आम्ही तर
तुला फुट फुटचा आवाज येतोय ना कार्तिक?
कार्तिक कार्तिक कार्तिक.
हेडफोन किती रुपयाचा आहे? तीनशेच्या खाली असला तर शंभर टक्के चिकन डिनर गेला आपला. कार्तिक हेडफोन किती रुपयाचा आहे?
मॉली कर तू, त्याला येऊन देऊ नको.
पंधराशे रुपयाचे.
ए मग आपला आहे भाई चिकन डिनर आपला, लिहून घे चल. लास्ट दोन आहे आता पंधरा सेकंद नंतर बुस्ट मार की केळ्या.
तुझी तुझी रांगत रांगत.
आणि हेल्थ किट दोन चार घेऊन ठेव.
शिवायला रांग कार्तिक.
खरेदी कर खरेदी कर खरेदी कर की केळ बुल्ला बुल्ला खुल्ला कशाला शेटोपडा वर बरं आलं सोड राव त्याचा.
अरे खरेदी कर की, तू आधी खरेदी कर.
हा, बसला बसला बसला.
बाय.
बोला ना भाई हो का चिकन डिनर.
अब होगी क्रांति, जय महाकाल।